हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, हळदी कुंकूचे निमंत्रण आले काल, रावांचे नाव घेऊन कुंकू लावते लाल. दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, दशरथ राजाने पुत्रासाठी केला नवस, रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, दिवाळी होती म्हणून बनवले करंजीचे सारण, रावांचे नाव घेते हळदी कुंकूचे कारण. हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, हळदी कुंकू आहे सौभाग्याची शान, रावांना आहे सोसायटीमध्ये खूप मान. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी, राव आहेत माझे कुंकवाचे धनी. चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, चांदीच्या ताटात गाजराचा हलवा, आज लावायची हळद सासूबाईंना बोलवा. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. नवस केला देवीला फूल आणि नारळ वाईन, नवस केला देवीला फूल आणि नारळ वाईन, रावांचे नाव घेते हळद लावते बहीण. सासू आहे प्रेमळ, सासरा आहे हौशी, सासू आहे प्रेमळ, सासरा आहे हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
आपण ऐकत आहात मराठी उखाणे Sarika Marathi या यूट्यूब चॅनलवर. आपणास व्हिडिओ कसा वाटला हे थोडक्यात मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया पुढील पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.